नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Pragati AGRO MALL भिडून बोलत आहे. आज आपण घेऊन आलो होतो हायस्पीड कडबा कुट्टी मशीन, जी आहे अनुदानाला पात्र. अनुदानाला पात्र असणारे आपल्याकडे चार प्रकारचे मॉडेल आहेत. सध्या शेतकरी बांधवांना जी काही महाडीबीटी मध्ये यादी पडली, त्यांना कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट लागत असेल तर त्यांनी आपल्याला कॉल करायचा आहे. आपला स्क्रीनवर नंबर दिला आहे, तुम्ही बघू शकता. तर आज आपण तुम्हाला या मशीन बद्दल थोडी काही माहिती सांगणार आहे. तर हे आपल्याकडे हे सगळ्यात टॉपचं मॉडेल आहे. एक तासाला 2 टन काढणारं मशीन. ज्या शेतकरी बांधवांच्या जनावर संख्या एक 25 ते 30 आहे, ते ह्याला प्रिपेअर करू शकतात. ह्याला गेअर सिस्टीम आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही छोटा मोठा जसा पाहिजे तसा चारा काढू शकता, अर्धा इंच, 1 इंच. आणि त्यानंतर ह्या मशीनला कन्व्हेअर बेल्ट पण दिलेला आहे कंपनीने, जो काही ऑटोमॅटिक चारा ओढण्यासाठी उपयोग येतो. यात हात वगैरे जाण्याची कसली भीती नाहीये. आणि मशीनला जे ब्लेड आहे ते ब्लेड तुम्ही बघू शकता, ओरिजिनल कार्बन स्टीलचे ब्लेड आहेत. ब्लेडला दोन्ही साईडनी धार आहे. ते तुमच्या ज्या एका साईडची धार जर खराब झाली तर तुम्ही याला पलटून टाकू शकता. त्यानंतर आपल्याकडे जे सेकंड टाईपचं मॉडेल आहे, एक तासाला 1.5 टन काढणार. ज्या शेतकरी बांधवांच्या जनावरांची संख्या एक 15 ते 20 आहे, ते ह्याला घेऊ शकतात. ह्याला पण सेम गिअर सिस्टीम आहे, ह्याला पण कन्व्हेअर बेल्ट आहे आणि जे ब्लेड आहेत ते सेम आहेत. एक 15 ते 20 जनावरांच्या संख्येचं म्हणजे जनावरांची संख्या आहे, ते शेतकरी ह्याला प्रिपेअर करू शकतात. त्यानंतर ज्या ज्या शेतकरी बांधवांकडे जनावर खूप कमी आहेत, एक 10 पर्यंत, ते ह्याला घेऊ शकतात. ह्याला पण गिअर सिस्टीम दिली कंपनीने. आणि हे सगळ्यात आपल्याकडलं छोटं मॉडेल आहे मिनी म्हणून, एक 7-8 जनावरांसाठी. आणि आपले काही चार मॉडेल आहेत, हे शेतकरी बांधवांना त्यांच्या घरपोच मिळणार आहेत तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी. तर ज्या शेतकरी बांधवांना कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट लागत असेल त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर त्यांचं आधार कार्ड पाठवायचं आहे. त्यांना कोटेशन आणि टेस्ट रिपोर्ट दिला जाईल.